गुड मॉर्निंग मित्रांनो. तर अ, आज आहे आमच्या अ, सर्वात आधी सर्वांना धुळेवंदनच्या हार्दिक शुभेच्छा. दरवर्षीप्रमाणे आमच्या गावात यावर्षी पण सुद्धा अ, धुलिवंदन निमित्त अ, क्रिकेटचे सामने आहेत.
नारळ गावदेवाचा.
कडे दा सगळ्यांना ने- सगळ्यांना दाखव तू.
मोबाईल लावा, मोबाईल लावा.
सदस्य राहील.
याचा मोबाईल लावा.
त्याची पण हार्दिक.
रम्याचा मोबाईल जाम महाग आहे आणि वॉटरप्रूफ आहे तो.
यो राहिला.
वॉटरप्रूफ आहे. युट्यूबला ठीक आहे.
हा मग.
फॉलो करा, सबस्क्राईब करा.
अरे हो. आमचा कॅप्टन. भारत माता की मातरम मातरम. नारळ पोडा, नारळ पोडा.
बद्दल त्यांचे धन्यवाद.
आडे पहिली आडवी. आ किती घेऊ? एक डिक्लेअर का? डिक्लेअर डिक्लेअर म्हणजे या लाईनीच्या पलीकडे गेल्यावर डिक्लेअर असतो. डिक्लेअर म्हणजे त्याच्यामध्ये काही वाढ नाही.
हे बघा, आमच्या गावचे सरपंच अंपायर येत आहेत. हे हे आमचे बॅट्समन.
अरे गाठला ना.
लागत आहे दोन बॉलामध्ये तीन रन.
दोन बॉल तीन रन.
दोन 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 दोन.
बस बस बस. तरी दोन धाव पूर्ण. एकला एक.
एक रन मध्ये एक रन. ए तुका कवडे बोल. एक ला एक. ए एक ला एक, एक ला एक, एक ला एक.
गणेश कुराडे, तुमची पब्लिक बाहेर जरा. आणि कंपल्सरी एकला एक लागतो.
संघ मालक काय धडपडलाय, त्याची छाती धकधक होत आहे.
तेल घालून बघा.
हा, काय? एक ला एक, एक ला एक.
एकला एक आले.
काय झालं मग?
हिरा
अशा प्रकारे मी दोन मॅची हारलेलो आहे. तू?
मी एकच हारलो, पण जीवाला लागले जाम.
स्वराज इलेव्हन आणि अमर इलेव्हन लवकर.
आता मी चाललो.
यायचंय, कर्णधार.
दुपार रात्री रातभर जागलोय, आता चाललो, आता नाही होणार माझ्या.
अमरचे कॅप्टन दिसतायत.
माझ्या दोन तीन मॅची होत्या, एक जिंकायची होती, अ, दोन जिंकायच्या होत्या, मग फायनल.
दोन मॅच झाल्या. एक- एक out होतो.
दोन मॅच हारलो, एक मॅच राहिलंय आता.
काय फायदा केला?
किंग कॉंग आले, किंग कॉंग.
कवडे आणल्या.
बिर्याणा का दुकान.
तर तीन संघ मालकांनी सतरा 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 आणि सतरा कवडे एकावन्न बिर्याणीची बॉक्स आणलात.
एकावन्न.
आणि हे बघा किती आहेत.
संघ नाव पण सांग.
संघ मालक रतन जुगरे आणि एक सुनील आवाटेने हिरामन थोराड यांनी आपल्या खेळाडूंसाठी खूप चांगलं काम केलं आहे.
त्याच्यासाठी धन्यवाद संघ मालक.
धन्यवाद आणि संघ मालक.
बरोबर सतरा आणि या मग त्या मग या एरिया त्या ठेवा. या सतरा ते आणलंय.
जर किती येतो चल जर बरोबर असं द्यायला लागेल ना.
डन.
किती आपला आहे ना हे आणलं नाही हे हे आपलं नाही म्हणले हे ते आणलं.
या सतरा वेगळ्या ठेवा.
जी पहिली चिठ्ठी उचल ती बायला आगा.
हा चालेल चालेल. हे इकडून घे बा, इकडून इकडून.
ए ए ए काय
बरं कोण आता उचलू का?
असं झालं.
हे काय हे करता?
जेला जेला जेला
आपल्या टीम साठी काय करतो ते बघूया. पहिला चेंडू
जेला जेला जेला.
चार रन, चार रन दम
चाल चाल चाल
बघू शकता, बघू शकता. ए मले
पहिलेच बॉलाला पहिले चार रन मारलेले आहेत मल्लेश गावंडा याने.
आपण काही हिसमध्ये करा असतो रे.
तो रिव्हर्स पण भरपूर चांगला मारतो, पण रिव्हर्सला जागाच नाहीये आपल्याकडे. दाखवले त्यांचा संघ मालक खुश होत आहे, भरपूर खुश होत आहे.
बाल सपोर्ट मल्ल्या
आणि हा फिल्डर असेल खूप सोप्या पाहायला भेटतात करत.
चौका बाल मल्याला अरवाय मल्याला अरवाय यो.
पंधरा पहिल्या षटकानंतर स्कोर बोर्डवर लागलाय त्या धावा पंधरा.
तेरी खुशी आमची देखा नाही.
छोटा पॅकेट बडा धमाका उलट सँडी गोलंदाज मार्फत भरत सलामी दिला बॉलाला. ट्रॅक चेंज, त्याला पण माहित आहे की आपल्या पुढील चेंडू जयेश साठी शॉर्ट हो हो चार धावांसाठी
डेंजर सिक्स मारे ते.
डान्सर रास्ता.
कुठेतरी विकेट किपरला गोलंदाज करतो जवळ.
अतिशय सुंदर अशी बॅटिंग जयेश यांची.
च्या दोन्हीचा नाव सोडून टाकलं.
ये. तर गंधादा, तुमची टीम जिंकलेली आहे, तुम्हाला कसं वाटतं? दोन शब्द बोला ना, आधी बोला.
गेले चार वर्ष मी वाट बघत होतो आणि ते माझे स्वप्न पूर्ण झालेलं आहे.
हा अ.
आणि सतत आकाश आणि हरिश्चंद्र गावडा हे चार वर्षे माझ्या टीम मध्ये
आलेले आहेत.
आलेले आहेत आणि त्यांचं पण मी मनापासून अभिनंदन करतो.
आणि सांग, पहिला नंबर पटकाव छटकावला आहे ते सांग.
आणि माझ्या पूर्ण टीमचं मी सगळ्या
आणि स्पेशली कौतुक करते तुझ्या टीम मधल्या जयेश.
स्पेशल मी कौतुक करतो की जयेश भलाई आणि आज ह्या ग्राउंड आपल्या मोऱ्याचापाडा चौथे पर्व याने अफाट मेहनत करून
आणि टाळ्या!
चांगल्या चांगल्या अशी गोलंदाजी, चांगल्या अशी बॅटिंग केलेली आहे.
हा
म्हणून माझा एक नंबर.
अहो, त्या काय आलं?
थोडे चिखलाने मागवा एक नंबर आल्याबद्दल.
या इथे शेट माणसं बसलेले आहेत. शेट माणसं या इकडे ते गरीब माणसं आहेत. एक मिनिट, गरीब माणसं दाखवतो. हे बघा, हे आहेत ना एक गरीब माणसं आहेत का, एक गरीब माणसं आहे ते. ही सगळी गरीब आहे. आपण अमीर अमीर तिकडे आहे. अ, पडदा लावू का? पडदा लावून घेतो तो. हॅलो, गरीब गरीब माणसं, गरीब गरीब माणसं.
गरीब माणसं. ही सगळ्यात जास्त गरिबी. आणि हा आजचा ब्लॉग इथेच समाप्त होत आहे अशी नम्र विनंती. Bye, good night, take care.